नमस्कार मंडळी, आळूच्या वडीचे आपण बरेच प्रकार बघितले, पण आजची आपली ही आळूची वडी अगदी वेगळी हटके आहे बरं का. तेलात न तळता चक्क उकळत्या पाण्यामध्ये वडी आपण आज सोडणार आहोत. ही आळूची वडी बघितल्यानंतर बाकीच्या सर्व आळूवडीचे प्रकार तुम्ही विसरून जाल. चवीला तर एवढी जबरदस्त की बोटं चाटून पुसून खाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 5 ते 6 आळूची पानं घेतलेली आहेत. हे बघा, आता आळूची पानं घेताना आपल्याला ना खूप जास्त मोठी पानं घ्यायची नाहीत बरं का, अशी मध्यम आकाराचीच पानं आपल्याला इथे घ्यायची आहेत. तर ही पानं ना मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर यावरच्या आपण शिरा काढून घेऊया. तर अगोदर आपण ना ह्या जाड शिरा आहेत त्या चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने शिरा आपल्याला काढून घ्यायच्या. ही जी मोठी शिर आहे ती आपण चाकूने काढून घेतलेली आहे. आता ह्या राहिलेल्या बाकीच्या बारक्या शिरा आहेत त्या आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या. हे बघा, अगदी हलक्या हाताने यावर आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचंय. अशा पद्धतीने ह्या शिरा मोडून घेऊयात. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरच्या शिरा काढून घेऊयात. पानांवरच्या सगळ्या शिरा मोडून झाल्यानंतर ही पानं ना आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद, त्यानंतर 2 चिमूटभर हिंग यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे याचं मी वाटण करून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर 1 चमचाभर चिंचेचा कोळ यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे पोलपाटावरती मी एक आळूचं पान ठेवून घेतलेलं आहे. आता यावरनं आपण मिश्रण लावून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला खूप जास्त लावायचं नाही, अगदी पातळ लेअर देऊन घ्यायची आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. तर ह्या पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर यावरनं आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. बघा, अगदी विरुद्ध दिशेला हे पान आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आता यावर देखील आपण मिश्रण लावून घेऊया. तर इथे आपल्या दुसऱ्या पानालाही मिश्रण लावून झाल्यानंतर याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान अशी टाईट गुंडाळी करून घेऊया. हे बघा, आता ह्या गुंडाळीवर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. ह्या गुंडाळीवर देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने छान असं लावून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय गुंडाळीला सगळ्या बाजूने छान असं बेसन पिठाचं मिश्रण लावून झालेलं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या आळूच्या पानांच्या गुंडाळ्या करून झालेल्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या गुंडाळ्या बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं जिरेही छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे.
आता ह्या पाण्याला ना चांगली खळखळून अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेल्या गुंडाळ्या सोडायच्या. गुंडाळ्या आपल्या उकळीमध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्या 7 ते 8 मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. तरी ते 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. हे बघा, आणि एकही गुंडाळी आपली निसटलेली नाहीये. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता ह्या गुंडाळ्या शिजलेलं पाणी ना आपल्याला टाकायचं नाही बरं का, याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे, त्यामुळे हे पाणी मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं तेल. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा ना चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊयात. कांदा चांगला सोनेरी रंगावरती भाजून झाला की हा थोडासा साईडला करूया. त्यानंतर एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालायचंय आणि हे देखील छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं खोबरं ही छान असं सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. आता हा कांदा आणि खोबरं आपण एकत्र करूया. तर इथे आपला कांदा खोबरं चांगलं भाजून झालं की आपण हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. कांदा आणि खोबरं थंड झालं की हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वाटण करून झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. वाटण आपल्या तेलामध्ये घालून झालं की हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये ना आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर इथे ना सगळ्या मसाल्यांचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आपले हे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अगोदर मी यामध्ये गुंडाळ्या शिजलेलं पाणी घालतीये. त्यानंतर पुन्हा 1 ग्लास पाणी यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. आता ह्या ग्रेव्हीला ना चांगली खळखळून अशी उकळी आणायची आहे. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या ग्रेव्हीलाही छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या सोडायच्या. आता ह्या सोडलेल्या वड्या ना आपल्याला 1 ते 2 मिनिटंच ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटांनंतर ह्या वड्या ना मस्त अशा ग्रेव्हीमध्ये शिजलेल्या आहेत. हे बघा, तर मराठवाडा स्पेशल आळूच्या वडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.